न्यूज वसा गेल्या एकशे पंधरा वर्षांपासून रखडलेल्या खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाने पन्नास टक्के निधी मंजूर करावा यासाठी रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीने बारा जानेवारीपासून चिखली येथील तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह आणि साखळी उपोषण सुरू आहे या आंदोलनाचा आजचा पंचवीसावा दिवस असून अध्यापक ही शासनाने याची दखल घेतलेली नाही म्हणून आज चिखली तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक संघटनांच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली सर्व राजकीय सामाजिक व्यावसायिक शैक्षणिक संघटना शेतकरी शेतमजूर संघटना ह्या सहभागी झाल्या होत्या आज गेल्या बारा जानेवारीपासून रेल्वे लोक आंदोलन समितीने खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी जो सत्याग्रह आणि ते साखळी उपोषण सुरू केलं आहे त्याचा आज पंचवीसावा दिवस आहे राज्य शासनाने या खामगाव जालना रेल्वे मार्गाला पन्नास टक्के राज्य त्वरित मंजूर करावा ही मागणी घेऊन समिती हे सत्याग्रह आणि साखळी उपोषणचं आंदोलन सा करत आहे आज या आंदोलनाच्या समर्थनासाठी चिखली शहर व तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष विविध सामाजिक संघटना स्वयंसेवी संस्था गणेश मंडळ दुर्गा मंडळ असो अनेक व्यावसायिक लोकांच्या संस्था संघटना असोसिएशन यांनी उत्स्फूर्तपणे महामोर्चाचं आयोजन केलं होतं हा महामोर्चा इथे आला त्यांनी तहसीलदारांना निवेदन तर दिलंच मात्र या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी आपल्या देखील व्यक्त केल्या या महामोर्चामुळे आमचा आंदोलनाचा जोर आणखीन वाढलेला आहे आमचं आत्मबल वाढलेलं आहे आणि राज्य शासनाने त्वरित ही मागणी मंजूर करावी पन्नास टक्के राज्य हिस्सा हा या खामगाव जालना रेल्वे मार्गाला देऊ करावा यी मागनी करने सरकी ही मागणी आता दुर्लक्षित करण्यासारखी मुळीच राहिलेली नाही आहे हा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे व राज्य सरकार याचं लवकरात लवकर निराकरण करेल अशी अपेक्षा असा विश्वास या निमित्ताने मला वाटतो अन्यथा येत्या तेरा जानेवारी तेरा, जाने तेरा फेब्रुवारीपासून एक महिना आमच्या सुद्धा पूर्ण होतो आणि मुख्यमंत्र्यांनी जे आश्वा आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनालासुद्धा एक महिना पूर्ण होतो तेरा फेब्रुवारीपासून तोपर्यंत जर का आमची मागणी मान्य झाली नाही तर आमरणपोषणचं पाऊल देखील उचलण्याची आमची तयारी आहे याची शासनाने गंभीरपणे दखल घ्यावी हे या निमित्तानं मला सांगावंच वाटतं आहे